नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे आंबे काढायला. एक गँग जमले पोरांची. मित्रांनो, आमची जुनी शाळा ZP जिल्हा परिषद मराठी शाळा. तर शाळेला सुट्टी पडले आणि इकडे पोर आलेत मुंबईतनं सर्व आहे. खूप वर्ष आले आपण बाहेर गेलो, शिक्षण पूर्ण झालं आणि शहरामध्ये स्थलांतर झालं.
पोरा नाही ऐकणार, राडा होणार. पोरा नाही ऐकणार, राडा होणार.
पकडा पकडी.
आमचा 10 जणांचा ग्रुप आहे, मग खतरनाक ग्रुप आहे. मित्रांनो, इथे राहत आहे रातांब्याचे ज्यांचे झाडं असतात ते काढतात. बॅकग्राऊंडला गाणे लागले, बहुतेक मे महिना चालू आहे आणि लग्नाचा सीझन चालू आहे सध्या. 2 किलोमीटर रस्ता आहे आणि साहिलला थोडं लागलंय, एवढं लागलंय पुढे स्लिपरी झालंय. चप्पल त्याने घातला नाही कुठल्या. बघा, आपल्या जंगलामध्ये आपण फिरतोय पण कुठल्या आपलं बूट तरी घाला, नाहीतर शूज तरी घाला. आम्ही जंगलामध्ये आहे. तर मित्रांनो, आम्ही आता फुटक्या मांजर आलो आहे. फुटका मांजर म्हणजे आता आमच्याकडे एक ना ठिकाणाचं नाव आहे. तुमच्याकडे सुद्धा फुटक्या मांजरचं असेल, वरची वाडी असेल, खालची वाडी असेल. तसं आमच्याकडे ना खाजनामध्ये फुटक्या मांजर होत आहे. हे मोठं खूप मैदान आहे इथे पुढे. काय शांत वातावरण आहे बघा, हिरवगार. तर मित्रांनो, आम्ही आता ना 1 किलोमीटर चालत आलो. किती 1 किलोमीटर स्लिपरी रस्ता आहे, इथे उतार आहे, त्यामुळे फास्ट आलो. जाताना एवढा ना दम लागणार आहे कारण खूप चढ आहे. येताना उतार होता, जाताना चढ लागणार आहे. ही आमची गँग. तर मित्रांनो, हा पंडीचा पर्याय. आता एका महिन्यानंतर तुम्हाला खूप पाणी दिसेल इथे.
काही हिस्ट्री जाणायची असेल तर तुम्ही आमचा पहिला ब्लॉग बघू शकता. म्हातारी हरवलेली, खतरनाक तो सीन होता. काय त्याचं नाव आहे का, म्हातारी म्हातारी बुडून मेली.
चकवा. मित्रांनो, चकवा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल, I am from कोकणवरती मी टाकलाय, अपलोड केलाय.
तू नव्हताच.
पोरं खतरनाक बोलतात आपल्या ग्रुपमध्ये. पण काय माहिती आहे, आपल्या गावाकडचे पोरं आहे ना, तरी किती शिव्या दिल्या ना हृदय हर्ट होणार नाही, असं कोण देत नाही शिव्या.
जर कुठे मित्रांनो जर शिव्यांचे पेपर असतील तर आम्हाला नक्की सांगा.
500 रुपये एका स्पर्धेसाठी
आम्ही दोघांनी त्याला तयार केला आहे. ती पण लालगी ते वरती बघ काय पिकले.
मित्रांनो आंबे बघा पिकले वरती, हे बघा
अरे पण लागली पायाखाली दगड.
वाटी
दे इथे एका जागेत पाणी दाखवतो ते.
मी मला पाडले का?
मित्रांनो, जुन्या आठवणी परत जाग्या झाल्या आहेत. आम्ही परत दगड्या मारायला लागलो आहेत आंब्यावरती. पहिला कोण पाडतोय बघूया आणि त्याला चायनीज देईल पहिल्या दगडीत. हायला.
अरे मी बघितले काय तूच खाल्ली.
चला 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 पुढे कलमाचा भेटते. कोकणी दीपेशी गाडच आहे रे. काय जावायला भारी बोलतो.
मित्रांनो काजूची बोंडा बघा, काजूची बोंडा इकडे पडले.
चल मी पोहायला चल.
ए पोरा नाही राडा
बाबनाच्या बागेतून आल्याच्या नंतर ना इथे गंगागौर मंदिर आहे, ते खूप हे फुटलं आहे आणि या साईडला दत्ताचं मंदिर आहे इथे. ते आम्ही दर्शन घेऊन पुढे चाललोय.
4-5 कुर्ल्या दिसू दे.
तर मित्रांनो खूप सारी मस्ती करून आणि थोडं नारळ पाणी पिऊन पुढच्या वाटचालीस चाललोय. आणि दत्ताचं मंदिर, त्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलेलं आणि पुढे आमची गँग चालते. 7 8 अराउंड आम्ही 8 जण आहेत. तर यामधला मेन माणूस आपला ओमकार आहे. ओमकार आहे तर आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन भेटते ह्या भागाची. ओमकार आणि आर्यन, ओमकार आणि आर्यन वाडीमध्ये नसले तर पूर्ण वाडी ना खाली खाली वाटते, सुद्धा येत नाही. पण आपल्या तुमच्या गावामध्ये सुद्धा असे कार्टून पोरं असतील त्यांना नक्की टॅग करा, त्यांना प्रोत्साहित करा.
मित्रांनो थोडेफारच रायवले आंबे भेटले, आम्ही तिथेच खाल्लो. आणि आपल्याला थोडे नारळसुद्धा भेटले खायला, शेळी.
ए ती काय घाल पॅन्टीवर लवडे झाले तुझ्या पॅन्ट.
पोरांचा प्लॅन आता निघाला आहे खाजनामध्ये. दोघेजण गेलेत पुढे, आर्यन आणि ओमकार. हे आमच्या इकडली पोरं एकदम खास आहेत. आणि लगेच भवानीसुद्धा भेटले, म्हणजे खेकडासुद्धा भेटला आहे. आता विराज चालला आहे आणि त्यानंतर दुर्वा जातोय.
ए दुर्वा माझ्या चपला दुर्वा लक्षात माझ्या चपला घेतली आंबल.
मी पण ट्राय करतो, पण मोबाईल आहे माझ्याकडे. गोप्रो असतं तर डायरेक्ट गेलो असतो मी. ते गेले. आर्यन आणि ओमकार एकदम अनुभवी माणूस आहेत दोघं पण अनुभवी. यांना सर्व इन्फॉर्मेशन इकडले खाजनातील. तर हे आठवड्यातनं दोनदा तीनदा तर नक्की यांची फेरी असते खाजनामध्ये, पण नाद नाही करायचा. शांत पद्धतीने काढतात खेकडे बिलातून. आणि हा सुद्धा काढतो. आपण खेकडे पकडायला येतो. हे पोरं खेकडे पकडतात, कारण मागच्या वेळेचा चकवा ग्रुप तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तो खतरनाक ब्लॉग होता. त्या ब्लॉगमध्ये आम्हाला तर चकवा बसलेलाच आणि त्यावेळी आणि घटना झालेली पण होती. पणलीमधील काही लोक आलेले ओरडत वगैरे, आणि त्यावेळी ह्या साईडला वाघाची चाहूल होती येण्या जाण्याची. हे जंगल आहे पूर्ण. या जंगलामध्ये आम्ही फक्त खेकडे पकडायला आम्ही येत असतो. आजूबाजूचे गावसुद्धा इकडे येतात, कासारी, पनळी ह्या भागामध्ये येत असतात. पण ज्यांना अनुभव आहे त्यानेच ह्या भागामध्ये यावं, नाहीतर चकवा नक्की बसेल. बॅकग्राऊंडला लग्नाचे गाणे ऐकू येतात आहे. तर मित्रांनो खेकडे बघूया आपल्याला भेटतील आणि मी थोडा पुढे जाण्याचा मी प्रयत्न करेन. चिखलसुद्धा आहे, फार थोडा पुढे गेला. इथे गरमी खूप आहे, तर सर्वांनी टी शर्ट वगैरे काढले. फायनली आतमध्ये इथे ओमकार आहे आणि इकडे दुर्वा आहे आणि आतमध्ये एकदम गेला आहे आर्यन.
तुला सांबारा करायचं आहे ना लोकल.
का रे खादर मित्रांनो बघा काळी मैना, कोकणची काळी मैना करवंद,
कोकणची लहान
धरे धरे काढ काढ, असं हातात पकड ना.
खूप खतरनाक आहे हे बघा. पुढे घेऊया.
काढ तिन्ही काढ, तिन्ही बंच काढ आणि आता असा असा हातात पकड.
हे पकड अर्धा.
तर मित्रांनो आता संध्याकाळ होत चालले, वाजले 6:15 आणि अजूनही खेकडे पकडायचा प्लॅन चालू आहे. इकडे पकडणार आहेत खेकडे दुर्वा, ओमकार, आर्यन खेकडे पकडतात आहे.
तिच्यात बोर म्हणा.
आणि आम्ही रायवली आंबेसाठी पुढे चाललो आणि इकडे सूर्य मावळत चाललाय आणि बॅकग्राऊंडला भक्तगीते लागले. मगातपर्यंत आपल्याला लग्नगीते ऐकू येत होते, कारण संध्याकाळचे वातावरण आणि संध्याकाळी लागणारे भक्तगीते, मन प्रसन्न करणारे असे भक्तगीते लागले आणि उत्साह आणि आपला आनंद द्विगुणित झाला. शांतगार वातावरण. बघा काजू तर काही नाही, संपलं आहे आता, एकदम संपत आलं आहे. आर्यनने एकच नाही तर अनेक खेकडे पकडले.
अरे हात आलाय.
तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले 6 आणि अजूनही आम्ही खाजनामध्ये जाऊ आणि पोराने खेकडे पकडून आणले इकडे.
बिलांवर चला बिलांवर तरी लवकर ये. चल त्या मधून या आर्यन,
ओमकार आणि अनुभवी माणूस म्हणजे ओमकार आणि दुर्वा आणि आर्यन.
शिया पण नाही घरात तुला, घरात शिया पण कपडा नाही ना,
या आर्यन, मुंबईला नको जाऊ उद्या, मुंबईला नको जाऊ, गांड फोडून
वास मारणार तुला.
तर खेकडे पकडून झाले नाही अजून, खेकडे पकडायचे, मच्छर सोलवते आम्हाला.
दे मुंबईला गेला असतो. ए हा बघ आई थोडा आणखी पोरात आहे, 10वी झाल्यावर जाऊ, 12वी झाल्यावर.
तर मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
दोन तरी त्याला चांगले मजबूत त्यांना
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एक जंगल सफर म्हणजे मित्रांसोबत वेगळीच मजा असते जंगलात फिरायची. चला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.